नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज उरली देवाची येथं भव्य दिव्य ओपनचं अजितदा केसरी मैदान संपन्न झालं होतं. आणि मित्रांनो, आज पंचम hindkesri sarja आणि ओमकार शेट यांचा कालेज पिस्टन 2211 मित्रांनो हा पायरा झाला होता. मित्रांनो, गटाला तसेच सेमीला जबरदस्त असा स्पीड लागला होता. त्याच्यामुळे प्रेक्षकांचं असं मत होतं की गाडी नक्कीच फायनलमध्ये एक एक नंबर करू शकते, कारण मित्रांनो तसा स्पीड पण होता. तसेच मित्रांनो भरपूर असे टॉपचे नंदी आले फायनलला, तसेच नवीन चेहरे देखील मित्रांनो आले होते. आणि मित्रांनो फायनललासुद्धा सर्जा आणि पिस्टनची गाडी एक नंबरलाच गेली होती. परंतु मित्रांनो गाडी मला वाटते निकाल रेषेच्या थोड्या मागे फॉल झाल्यामुळे मित्रांनो सर्जा आणि पिस्टनला 6 नंबर देण्यात आला. परंतु मित्रांनो गाडी गुलालात राहिली. आपल्या सर्वांचा लाडका सर्जा आणि तसेच पिस्टन 2211 बैलगाडी क्षेत्रातील देखणा हत्यार म्हणून त्याची ओळख, या दोघांना मित्रांनो 6 नंबर देण्यात आला. तसंच मित्रांनो या उरली देवाची अजितदा केसरी मैदानातील 2 लाखाचा मानकरी ठरला तो बारामतीचा पक्षा आणि मोरदरीचा हरण्या 301, त्यांचंसुद्धा खूप खूप अभिनंदन. तसंच मित्रांनो दुसरी 2 नंबरला गाडी उतरली ती कॉकटेल आणि राजाची, त्यांचंसुद्धा खूप खूप अभिनंदन. तसेच मित्रांनो जेवढ्या गाड्या फायनलमध्ये राहिल्या त्यांचंसुद्धा खूप खूप अभिनंदन. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. परवा मित्रांनो कोल्हेचं मैदान आहे, ते मैदानसुद्धा नक्की बघा. P3 लाईव्हवरती लाईव्ह प्रक्षेपण आहे आणि त्या मैदानात मित्रांनो सुंदर भारतसुद्धा पळण्याची खूप शक्यता आहे. तर चला व्हिडिओला आता व्हिडिओ संपवतो. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.